थंबनेल सोडले रे.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये दिवसेंदिवस नवे खुलासे होत आहेत. जर काल पाहिलं तर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि या भेटी जवळपास 30 ते 35 मिनिटं अंजली दमानिया यांनी अजित पवारांसोबत चर्चा केली. नेमकं या चर्चेमध्ये काय झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज राज्य मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक होती. या बैठकीला मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा उपस्थिती दर्शवली होती आणि त्यानंतर ही बैठक अर्धवट सोडून धनंजय मुंडे या बैठकीमधून बाहेर सुद्धा आले आणि त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना माध्यमांना केवळ परळी आणि बीडच दिसतात अशी टीका सुद्धा त्यांनी माध्यमांवरती केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं होतं. आणि याच अनुषंगाने माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, काल जर पाहिलं तर अंजली दमानिया आणि अजित पवारांची भेटीमध्ये नेमकं काय झालेलं होतं आणि आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा झाली. नेमकं आज एकंदरीत काय घडामोडी घडल्या?
अजित पवार आणि अंजली दमानिया या दोघांमध्ये असणारा चर्चेचा आकडा हा महाराष्ट्राला सुपरिचित आहे. अंजली दमानिया यांनीच सिंचन घोटाळ्याची फाईल जी आहे ती पहिल्यांदा ओपन केली होती. अजित पवारांवर 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप त्यावेळी झाले होते. अजित पवारांना राजीनामा द्यावा लागला होता. या सगळ्यानंतर काल ज्यावेळी हे सगळं बीड परळीचं मधल्या गुन्हेगारी, बीड परळीतलं सगळी प्रकरणं उघडकीस येत आहेत, संतोष देशमुख हत्या प्रकरण समोर आल्यानंतर अंजली दमानिया या ऍक्शन मोडवर आल्यात. अंजली दमानिया या ट्विटरच्या माध्यमातून रोज नवनवीन खुलासे, रोज नवनवीन पोस्ट, रोज नवनवे गौप्यस्फोट करताना पाहायला मिळतात. आणि अशातच काल अंजली दमानिया यांनी अजित पवारांचं जे मुंबईतलं शासकीय निवासस्थान आहे देवगिरी, या देवगिरी बंगल्यावर जाऊन अजित पवारांची भेट घेतली. 25 ते 30 मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं. या दोघांमध्ये चर्चा झाल्यानंतर अजित पवारांनी अंजली दमानिया यांना एक आश्वासन दिलं, असं स्वतः अंजली दमानिया यांनी सांगितलं की उद्या मुख्यमंत्र्यांची, म्हणजे आज मुख्यमंत्र्यांसमवेत अजित पवारांची बैठक आहे, ज्या बैठकीमध्ये अंजली दमानिया यांनी दाखवलेली कागदपत्र हे अजित पवार मुख्यमंत्र्यांना दाखवतील आणि धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भातला निर्णय होईल. मात्र राजरत्न, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुरू आहे. दर मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होत असते. ही बैठकीसाठी राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री असणारे धनंजय मुंडे जे आहेत ते पोहोचले. मात्र ही बैठक कुठेतरी अर्ध्यावर सोडूनच धनंजय मुंडे बाहेर पडल्याचं पाहायला मिळालं. आपली डॉक्टरकडे ट्रीटमेंट आहे आणि त्या ट्रीटमेंटच्या अनुषंगाने आपण बाहेर पडतोय असं धनंजय मुंडेंनी सांगितलं. पण राजरत्न, ज्यावेळी धनंजय मुंडेंना संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाशी निगडीत प्रश्न विचारला जातो, वाल्मिक कराडशी संबंधित प्रश्न विचारला जातो, त्यावेळी धनंजय मुंडे को इतना गुस्सा क्यों आता है अशी सगळी स्थिती, अशी सगळी परिस्थिती जी आहे ती निर्माण होताना पाहायला मिळते. आज सुद्धा जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंनी 4 मिनिटं 52 सेकंदाचा बाईट माध्यमांना दिला, ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय संतोष देशमुखांच्या हत्यारांना जी आहे, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना जी आहे ती फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मात्र हे करत असताना पुन्हा एकदा आज दुसऱ्यांदा धनंजय मुंडेंनी माध्यमांवर टीका करत माध्यमांना बीड परळीशिवाय काहीच दिसत नाही, लोकशाहीचा स्तंभ, चौथा स्तंभ म्हणून माध्यमांना ओळखलं जातं, माध्यमांचा तो रुतबा, माध्यमांचा तो रुबाब जो आहे तो कुठेतरी सध्या कमी होतोय असं त्यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालं. माध्यमांच्या अलीकडे धनंजय मुंडेंना प्रचंड काळजी वाटायला लागली, त्यामुळं धनंजय मुंडे नेमकं काय म्हणाले या सगळ्या बाईटमध्ये ते देखील आपण प्रेक्षकांना ऐकूयात.
सध्या गेली एक महिना सव्वा महिना बीड पलीकडे दुसरं काहीही आपल्या माध्यमावर चालू नाहीये. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, या माध्यमांच्या बाबतीमध्ये सबंध बीड जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जो मान आदर, जो रुतबा आजही आहे ते कुठंतरी हळूहळू कमी होत चाललं आहे. एक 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 मला पूर्ण बोलू द्या आता. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की पहिल्यांदा आपण सुद्धा जर्नलिझम म्हणून काय खरं काय खोटं पूर्ण याच्यातली तपासणी केल्यानंतर एक जिल्हा असेल किंवा त्या जिल्ह्याचा नेता असेल, एक मतदारसंघ असेल किंवा त्या मतदारसंघातला कुठलाही नेता असेल, भलेही मी असेल, त्याला माध्यमांनी शिक्षा दिली पाहिजे, त्याच्यावरती मीडिया ट्रायल चाललं पाहिजे, या मताचा मी आहे. पण ज्या संतोष देशमुखची ज्यांनी निर्घृण हत्या केली त्या हत्येकरांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर घातलंच पाहिजे. या पहिल्या दिवशीच्या भूमिकेत आणि आज माझ्या भूमिकेत कसलाही बदल नाही.
संकेत, आपण पाहिलं की धनंजय मुंडेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलेले आहे की माध्यमांना बीडशिवाय काहीच दिसत नाही. पुन्हा एकदा धनंजय मुंडे माध्यमांवरती घसरल्याचं पाहायला मिळालं.
निश्चितच राजरत्न, आपण ही सगळी प्रतिक्रिया जी आहे म्हणजे धनंजय मुंडेंचा 4 मिनिटं 52 सेकंदाचा ज्या बाईटचा मी सुरुवातीलाच उल्लेख केला होता तो संपूर्ण बाईटही तुम्ही टॉप न्यूज मराठीवर पाहू शकणार आहात. मात्र त्या बाईटमध्ये शेवटी अगदी धनंजय मुंडे जे काय म्हटले, माध्यमांवर जे काही बोलले, अगदी मुळातच त्यांनी शॉर्टली अगदी 1 ते 2 प्रश्नांची उत्तरं दिली. त्यातही धनंजय मुंडेंचं सध्या माध्यमांवर जरा प्रचंड प्रेम आल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे हे सातत्यानं माध्यमांची ॲड व्हॅल्यू, माध्यमांचे जाहिराती, माध्यमांचा TRP, आता तर माध्यमांचा रुबाब, लोकशाहीचा चौथा स्तंभ, असं सगळं धनंजय मुंडेंना जरा म्हणजे अर्थात राजरत्न स्वाभाविकच आहे, आमदार विधान परिषद, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते, राज्याचे सामाजिक न्याय मंत्री, राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री. धनंजय मुंडेंचा राजकीय आलेख जो आहे तो उंचावतानाच आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा राजकीय आलेख उंचावत असताना माध्यमांची या सगळ्यामध्ये महत्वपूर्ण भूमिका असल्याचं पाहायला मिळतं. अगदी पट्टी वडगावचे जिल्हा परिषदेचे सदस्य, नंतर विधान परिषदेचे आमदार, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, नंतर राष्ट्रवादीत भाजप सोडून राष्ट्रवादीत आल्यानंतर विधान परिषदेचे आमदार ते तेव्हाही होते. त्यानंतर विधान परिषद इकडे आल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असताना धनंजय मुंडेंनी केलेले अभ्यासपूर्ण भाषण, धनंजय मुंडेंचा शब्द न शब्द जसा ना तसा माध्यमांनी अनकट भाषणांच्या माध्यमातून दाखवला. आणि त्यानंतर <clears throat> सामाजिक न्याय मंत्री झाल्यानंतर स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाची निर्मिती, त्यानंतर ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी घेतलेले अनेक ऐतिहासिक निर्णय, महत्वाचे निर्णय ज्याचं प्रत्येक माध्यमांनी कौतुक केलं. प्रिंट पेपरने तर अगदी फ्रंट पेज या सगळ्या बातम्या ज्या आहेत माध्यमांनी छापल्याचं पाहायला मिळालं. कृषी मंत्री म्हणून सुद्धा धनंजय मुंडेंनी केलेली कामगिरी, त्यातली जी चांगली कामं आहेत, जी शेतकरी हिताची कामं आहेत, त्या अर्थातच माध्यमां म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत, आपल्या वाचकांपर्यंत, दर्शकांपर्यंत पोहोचवली. आणि हे सगळं असं असताना आपल्या राजकीय करिअरमध्ये ज्या माध्यमांचा महत्वपूर्ण वाटा आहे, अशा माध्यमांनी प्रश्न विचारल्यानंतर आणि अडचणींचे प्रश्न थोडेसे झाल्यानंतर मग माध्यमांवर टीका करणं हे तर राजकारण्यांसाठी नित्याचंच काम झाल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, जसं तू आता सगळा आलेख जो धनंजय मुंडेंचा सांगितला, जशा पद्धतीने माध्यमांनी धनंजय मुंडेंना कशी प्रसिद्धी दिली, सुरुवातीला जर तू सांगितलं असेल जिल्हा परिषदेचे सदस्य, त्यानंतर विधान परिषदेचे आमदार, युवा मोर्चाचे अध्यक्ष, त्यानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर त्यांना पहिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर पुन्हा देण्यात आलेलं विधान परिषद सदस्यत्व, त्यानंतर परत एकदा विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते, त्यानंतर मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, त्यानंतर समाज कल्याण मंत्री, त्यानंतर परत आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री, हे सगळं मंत्री पद जी त्यांना मिळाली आहे.
राष्ट्रवादीत प्रवेश केला.
त्यानंतर प्रत्येक वेळा माध्यमांनी त्यांना प्रसिद्धी दिली. अशा वेळी प्रश्न उपस्थित होतोय संकेत, एवढी माध्यमांनी प्रसिद्धी दिल्याच्या नंतर सुद्धा माध्यमांनी प्रश्नच विचारायचे नाहीत का, असं सुद्धा कुठेतरी प्रश्न उपस्थित होतोय.
एकंदरीतच जर आपण पाहिलं राजरत्न तर एखादं स्टेटमेंट करून जायचं आणि माध्यमांनी जेव्हा ते स्टेटमेंट दाखव, अर्थात आपलं माध्यम म्हणून काम काय आहे, जे काही घडतंय त्याचं निर्भीडपणे आणि निष्पक्षपातीपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं, घटनेची माहिती देणं, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्या माध्यमांकडे पाहिलं जातं. मग बोलून जायचं एखादं वाक्य. आता मला सांग, आपण एखाद्या नेत्याचं लाईव्ह भाषण जे आहे ते दाखवत असतो. हे लाईव्ह भाषण करत असताना तो नेता एकदम फॉर्म मध्ये येऊन भाषण करत असतो. ते भाषण करताना तो नेता एखादा शब्द असा बोलून जातो की ज्यातून आपण बातमी दाखवत असतो किंवा त्यातून बातमी मिळवत असतो. मग जेव्हा ही सगळी बातमी माध्यमांमधनं प्रसिद्ध केली जाते तेव्हा मग माझ्या शब्दाचा विपर्यास केला गेला, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण तुम्ही म्हटलेत ना, आणि तुम्ही जे म्हटलेले आहात तेच आम्ही माध्यम म्हणून दाखवलेलं आहे. तुम्ही एखादा आक्षेपार्ह शब्द बोलून जाता त्यावेळी आम्ही तिथे ते बीप दाखवून तुमचा तो शब्द सुद्धा आम्ही माध्यमांपर्यंत जाऊ देत नाही, प्रेक्षकांपर्यंत जाऊ देत नाही. आम्ही तिथे बीप लावून ती बातमी जी आहे ती दाखवत असतो. म्हणजे आपण बोलायचं आणि खापर माध्यमांवर फोडायचं हे सगळं थोडंसं अलीकडे राजकीय नेत्यांमध्ये जरा जास्तच प्रमाण फोपवताना पाहायला मिळतंय.
संकेत, निश्चितपणे ज्यावेळेस एखादा पत्रकार ज्यावेळेस अडचणीचे प्रश्न विचारतो त्यावेळेस माध्यमाला अगदी सहजपणे त्यांच्यावरती टीका करायची असं कुठेतरी राजकारण्यांकडून सतत पाहायला मिळतं. परंतु माध्यमं काही शांत बसणार आहेत. माध्यमं जे आहेत जिथे अन्याय होतो त्या बाबतीमध्ये माध्यमांनी प्रश्न विचारणं हे माध्यमांचं कामच आहे आणि त्याला राजकीय नेत्यांनी उत्तर देणं, संबंधित व्यक्तींनी उत्तर देणं हे गरजेचं आहे.
आणि राजरत्न, उत्तर देतानाही तुम्ही नो कमेंट्स म्हणून तो विषय, तुम्ही तुमच्या जेव्हा अडचणीचे प्रश्न येतात तेव्हा तुम्ही नो कमेंट्स म्हणून विषय सोडून देताना, मग इथंही तुम्ही नो कमेंट्स म्हणू शकता. माध्यम काय तुम्हाला जबरदस्ती करत नाहीत की बाबा नाही नाही तुम्ही नो कमेंट्स म्हणलाय आता याच्यावर एखादं वाक्य तरी बोललंच पाहिजे, एखाद्या वाक्यावर तरी तुम्ही सांगितलंच पाहिजे. नो कमेंट्स म्हणल्यानंतर तो विषय थांबवून आपण दुसरा प्रश्न विचारतोच ना.
निश्चितपणे. निश्चितपणे जर संकेत आपण पाहिलं, हे प्रकरण ज्यावेळेस आता धनंजय मुंडे कुठेतरी अडचणीत आलेले आहेत, त्यांच्यावरती सगळ्याच विरोधी पक्षातील आमदार असतील किंवा त्यांच्या स्वतःच्या पक्षातले आमदार सुद्धा आहेत, ते म्हणतायत की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आहे संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंवरती सातत्याने आरोप होत आहेत ते कुठेतरी वाल्मिक कराडला पाठीशी घालतायत असा आरोप सुद्धा त्यांच्यावरती होतोय. अंजली दमानिया यांनी थेटपणे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे कसे आर्थिक हितसंबंध आहेत, त्यांच्या पत्नीचे आणि वाल्मिक कराडचे कसे आर्थिक हितसंबंध आहेत त्याचे पुरावे अंजली दमानिया यांनी सादर केल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आणि काल अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घेतलेली भेट असेल आणि त्यांनी सांगितलं की मी धनंजय मुंडेंच्या विरोधातले सगळे पुरावे जे आहेत, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जे पुरावे आहेत ते मी अजित पवारांना सादर केलेले आहेत आणि या अनुषंगानं उद्या जे आहे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यामध्ये बैठक सुद्धा होणार आहे. नेमकं या प्रकरणामध्ये पुढे काय?
निश्चितच राजरत्न, आता तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक सध्या सुरू आहे. तिकडे स्थानिक स्वराज्य संस्थांबाबतचा देखील निर्णय अवघ्या काही वेळामध्ये येऊ शकतो. त्या अनुषंगानेही राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा जी आहे ती चर्चा सुरू असावी. ही बैठक झाल्यानंतर मिळालेली माहिती अशी आहे की धनंजय मुंडे, उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आणि राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची बैठक जी आहे ती सह्याद्री अतिथीगृहामध्ये किंवा मग वर्षा बंगल्यावर जी आहे ती होण्याची शक्यता आहे. आणि या बैठकीनंतर मग काय होतं हे सगळं आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपण नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करून या बैठकीत काय होतं हे पाहणंही महत्वाचं आहे.
निश्चितपणे संकेत, आता जर पाहिलं तर आता काही वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर पुण्यामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असणारे अंबादास दानवे आलेले होते. त्यांनी माध्यमांना संबोधित सुद्धा केलं. त्या प्रकरणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये कुठेतरी सरकार चालढकलपणा करते, सरकार आरोपींना कुठेतरी पाठीशी घालते असा आरोप सुद्धा त्यांनी केल्याचं पाहायला मिळालं.
अंबादास दानवे असतील किंवा सुषमा अंधारे असतील, या दोघांनी राजरत्न या सगळ्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर प्रश्न उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकरणामध्ये सरकार कुठेतरी आरोपींना पाठीशी घालतंय असं इकडे अंबादास दानवे बालगंधर्वमध्ये आहेत ते बोलताना म्हटल्याचं पाहायला मिळालं. तर तिकडं संदीप क्षीरसागर जे आहेत ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित पालकमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी गेले होते. तिकडने येत असताना त्यांनी ज्यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, मंत्रालयातच प्रतिक्रिया दिली, त्यावेळी संदीप क्षीरसागरांनी कृष्णा आंधळेच्या अनुषंगाने एक प्रश्न राजरत्न जो आहे तो उपस्थित केला होता. आता कदाचित कृष्णा आंधळे सापडणारच नाही असं संदीप क्षीरसागर जे आहेत ते म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणावरून जर आपण पाहिलं तर विरोधक जे आहेत ते सत्ताधारी पक्षाला घेरण्याची एकही संधी सोडताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
स्वतः आज बोलताना जे आहेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणालेले आहेत संकेत, मी ती पत्रकार परिषद कव्हर सुद्धा केली, त्यामध्ये ते असं म्हणाले की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नीचे आर्थिक हितसंबंध आहेत असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणीच त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये केली.
अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्यांनी झौबाकार.com नावाची जी वेबसाईट आहे, ज्या वेबसाईटवरून कुठल्याही व्यक्तीची आर्थिक हितसंबंधाची त्याच्या व्यवसायाची माहिती जी आहे ती अगदी इझिली उपलब्ध होऊ शकते आणि ती अधिकृत माहिती असते. या वेबसाईटवरून संकलित केलेल्या माहितीनुसार राजश्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक बाबूराव कराड यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचं किंवा धनंजय मुंडेंच्या पत्नीच्या व्यंकटेश्वरा कारखान्याच्या डायरेक्टर आहेत शुगर प्रोजेक्टच्या, तिथे वाल्मिक कराडही भागीदार आहे आणि त्या सगळ्या अनुषंगाने हे सगळे ट्विट अंजली दमानिया यांच्या एक्स पोस्टवर जे आहेत ते उपलब्ध देखील असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि यामुळेच आरोप विरोधक जे आहेत ते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ते करताना पाहायला मिळत आहेत.
संकेत, त्यांनी एक महत्वाचा तिथे आरोप केलेला आहे, तो म्हणजे की बीडमध्ये प्रशासकीय ज्या यंत्रणा आहेत त्यांना मुक्तपणे काम करू शकत नाहीत अशी सध्याची बीडमधली राजकीय परिस्थिती आहे, तिथली परिस्थिती असल्याचं सुद्धा त्यांनी नमूद केलं.
निश्चितच बीडमध्ये जर आपण पाहिलं राजरत्न तर काल सुद्धा तृप्ती देसाई जे आहेत सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी 26 पोलीस अधिकाऱ्यांची यादी प्रसिद्ध केली होती आणि ही प्रसिद्ध यादी केल्यानंतर 26 पोलीस अधिकारी जे आहेत ते वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर सुरेश धस जे भारतीय जनता पक्षाचे आष्टी पाटोदा शिरूरचे आमदार आहेत त्यांनी जर आपण पाहिलं तर एक केवळ 26 नव्हे तर ही यादी 150-200 पर्यंत जाऊ शकते असं म्हटलं होतं. काल बजरंग बाप्पा सोनवणे जे बीडचे खासदार आहेत ते सुद्धा असं म्हटले की लिंक खूप मोठी जी आहे ती असल्याचं पाहायला मिळतंय. प्रशासकीय यंत्रणेवर आका आणि आकाच्या आकांचा मोठा दबाव असल्याचं हे सगळे नेते सांगताना पाहायला मिळतात. आणि राजरत्न, आता जर आपण पाहिलं तर ही सगळी स्थिती किंवा ह्या सगळे प्रश्न जे आहेत, आपण म्हटलं की आका आणि आकाच्या आकांचा दबाव, तर बघ वाल्मिक कराडला मागच्या बुधवारी जी आहे ती अचानक पोटदुखीचा त्रास सुरू होतो. ज्यावेळी वाल्मिकला न्यायालयीन कस्टडी सुनावलेली असते, ही न्यायालयीन कस्टडी सुनावल्यानंतर लगेच त्याला पोटदुखीचा त्रास होतो. ते स्लीप ॲपनिया नावाचा जो आजार आहे तो तर त्याला आहेच, त्याच्यासाठी स्लीप ॲपनिया जी नावाची ती मशीन जी आहे ती आता त्याला वापरायची परवानगी जी आहे ती देखील दिलेली आहे. हे सगळं झाल्यानंतर त्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं जातं. बीडच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर मग त्याच्या तपासण्या होतात, सोनोग्राफी किंवा मग त्याचा CT scan, MRI हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या होत राहतात. आता राजरत्न, सामान्यपणे जर आपण बघितलं, सोनोग्राफी झाल्यानंतर पुढच्या 3 तासामध्ये जिल्हा रुग्णालय आहे म्हणून आपण 3 तास म्हणतोय, 3 तासामध्ये त्या सोनोग्राफीचा रिपोर्ट येतो. CT scan केल्यानंतर 6 तासामध्ये त्याचा रिपोर्ट येतो. MRI केल्यानंतर एक दिवस वगैरे जाऊ शकतो डॉक्टरांना दाखवून वगैरे, एक दिवसात त्याचा रिपोर्ट होऊ शकतो. बुधवारी रात्री 12:30 या वाल्मिकला ऍडमिट केलाय हॉस्पिटलमध्ये. तर बुधवारी 12:30 मग आपण समजू बाबा चला बुधवारी त्याच्या तपासण्या होऊच शकत नाही वेळ झाल्यामुळे. गुरुवारी त्याच्या तपासण्या झाल्या, त्याचा रिपोर्ट गुरुवार आणि शुक्रवार मध्ये येणं अपेक्षित आहे. बरं, डॉक्टरांनी काय सांगितलं होतं तिथले जे अधीक्षक आहेत बीड जिल्हा रुग्णालयाचे, त्यांनी की वाल्मिकचे रिपोर्ट जे आहेत ते आल्यानंतर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत रिपोर्ट येतील. आज राजरत्न मंगळवार उजाडलाय, वाल्मिकला काय झालं होतं याचा रिपोर्ट रुग्णालय प्रशासनाने दिला नाही.
संकेत, अशी संदिग्धता निर्माण होईल असं प्रशासनाकडून का वागल्या चाललंय? जर आपण पाहिले तर तपास कुठपर्यंत आला हे कुटुंबियांना सांगितलं जात नाही, CCTV footages पुढे येतात, परंतु आरोपीची पोलीस कस्टडी मागितल्या जात नाही, त्याला न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवलं जातं. आता ह्या वाल्मिक कराडचे चाचण्या होऊन एवढे दिवस आले तरी सुद्धा त्याचा जो तपासणीचा जो अहवाल आहे तो अहवाल सुद्धा पुढे आलेला नाही, त्याचा तपासणीचा रिपोर्ट सुद्धा पुढे आलेला नाही. असं तपासामध्ये संदिग्धता निर्माण होईल अशा पद्धतीनं का वागतायत असं वाटतं?
निश्चितच, आणि यामुळंच हे सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर वाल्मिकला काहीच झालं नव्हतं, वाल्मिक ठणठणीत होता आणि अँटीबायोटिक्स दिले असते तरी तो बरा झाला असता असं म्हटलंय. त्यांनी त्या डॉक्टर अशोक थोरात जे तिथले बीडचे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्यावरही अंजली दमानिया यांनी आरोप केल्याचा पाहायला मिळाला होता. राजरत्न, प्रशासन असं का करतंय, संदिग्धता निर्माण होईल असं का केलं जात आहे, याच्यावरूनच आपल्याला आकाची दहशतीचा एक नमुना जो आहे तो पाहायला मिळू शकतो. खरं प्रशासन अजूनही दबावात आहे का असा प्रश्न पडायला इथं या निमित्तानं वाव निर्माण होतोय.
निश्चितपणे आज जर पाहिलं संकेत, सुषमा अंधारे यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारवरती टीका केल्याचं सुद्धा पाहायला मिळालेलं होतं. जे सुरेश धस या प्रकरणामध्ये आवाज उठवतायत, सांगतात माझ्याकडे पुरावे आहेत, walmikkaradचे एक ते एक प्रकरण ते बाहेर काढतायत, जसं संतोष देशमुखांचं प्रकरण काढलं, त्यानंतर महादेव मुंडेंचं प्रकरण असेल, असे अनेक प्रकरण ते बाहेर काढतायत. जर पाहिलं तर संकेत, आज सुषमा अंधारे जे की शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेते आहेत, ते असं म्हणालेले आहेत की सुरेश धस यांच्याकडे जर पुरावे असतील तर त्यांनी ते न्यायालयापुढे सादर करावं आणि त्याचं शपथपत्र ॲफिडेव्हिट करणं गरजेचं आहे, तेव्हा त्या पुराव्यांना कुठेतरी महत्व प्राप्त होईल, अशी सुद्धा आज सुषमा अंधारे म्हणाल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
निश्चितच सुषमा अंधारे यांनी तर स्पष्टपणे सांगितलंय आणि तो खरंच चांगला मुद्दा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं की जे पुरावे आहेत त्या पुराव्यांचं शपथपत्र न्यायालयामध्ये करावं असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे एक तो कायदेशीर पुरावा जो आहे तो स्ट्रॉंग होऊ शकतो, स्ट्रॉंग एव्हिडन्सेस मध्ये हे सगळं आपल्याला दाखवता येऊ शकतं, करता येऊ शकतं असं सुषमा अंधारे म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय.
ज्या म्हणजे तृप्ती देसाईंनी जर पाहिलं तर जवळपास 26 अधिकाऱ्यांची यादी जी आहे, जे की हे आकाच्या छत्रछायेखाली आहेत, ज्याचा आकाचा त्यांच्यावरती इन्फ्लुएन्स आहे असं जसा आरोप त्यांनी तृप्ती देसाई यांनी केलेला होता. परंतु आज सुषमा अंधारेंनी एका अधिकाऱ्याचं नाव घेतलेलं आहे, PI Hemant Kadam याची यापूर्वी 2 वेळा चौकशी झालेली होती अधिकाऱ्याची, ती चौकशी कुणी का थांबवली असा सुद्धा सुषमा अंधारेंनी प्रश्न उपस्थित केला. त्याबरोबर याला सुद्धा बडतर्फ केलेलं पाहिजे किंवा याला सुद्धा तपासातून बाजूला केलं पाहिजे अशी मागणी जी आहे सुषमा अंधारेंनी केलेली आहे, जे की PI Hemant Kadam आहेत. हा माणूस कोणासाठी काम करत होता असा सुद्धा याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे अशी सुद्धा मागणी जी आहे सुषमा अंधारे यांनी केलेली आज आपल्याला पाहायला मिळाली आहे. खरं तर या प्रकरणामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अनेक अपडेट पुढे येत आहेत, परंतु आज जे आहे त्यास माध्यमांनी धनंजय मुंडेंना प्रश्न विचारला त्यावेळेस माध्यमांना केवळ बीडच दिसतं अशी उपहासात्मक टीका सुद्धा धनंजय मुंडेंनी कुठेतरी माध्यमांवरती केल्याचं पाहायला मिळालं. खरं तर माध्यमांचं काम आहे जनतेचे प्रश्न मांडणं, जनतेचे प्रश्न हे प्रशासनापुढे पोहोचवणं, प्रशासनापर्यंत पोहोचवणं, नेत्यांपर्यंत पोहोचवणं, मंत्र्यांपर्यंत पोहोचवणं आणि त्यामधून कुठेतरी सोल्युशन काढून कसे जनतेच्या फायद्याचे निर्णय होतील या दृष्टिकोनातून माध्यमांनी प्रयत्न करणं हे माध्यमांचं काम आहे आणि अशा पद्धतीने माध्यमांवरती बोलणं हे योग्य नाही असं एकंदरीत संकेत वाटतं. आणि त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जेही अपडेट येतील ते आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून पोहोचवणारच आहोत, कारण टॉप न्यूज मराठीने संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वारंवार जे तपास आहे तो पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशा पद्धतीनं धनंजय देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल या दृष्टिकोनातून टॉप न्यूज मराठीने आवाज सुद्धा उठवलेला आहे आणि पहिल्या दिवसांपासून आवाज उठवलेला आहे.
डे 1 पासून राजा.
वाल्मिक कराडच्या ज्याही संपत्ती आलेली आहे त्या संपत्तीची माहिती सुद्धा टॉप न्यूज मराठीने प्रेक्षकांपर्यंत दिलेली आहे, कारण गोपीनाथ मुंडेंचा असणारा साधा घरगडी ते वाल्मिक कराडपर्यंत, कराडकडे एवढी संपत्ती येतेच कुठून असा सुद्धा प्रश्न जो आहे तो टॉप न्यूज मराठीने उपस्थित केलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने वाल्मिक कराडवरती आता ईडी मार्फत सुद्धा चौकशी होऊ शकते अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते आहे. या प्रत्येक घटनेचे अपडेट टॉप न्यूज मराठीच्या माध्यमांपर्यंत आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारच आहोत. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.